आज अ, आरोग्य भवन मुंबई या ठिकाणी प्रथम आपल्या एकत्रीकरण समितीच्या बैठकीसाठी आपले अ, सचिव अ, यांनी जी बैठक बोलवली होती, त्याच्यामध्ये आज आपले संचालक डी एच एस, त्याच्यानंतर जॉईंट डायरेक्टर, आपले तांत्रिक आणि उपसचिव आणि आपले आवर सचिव यांच्याबरोबर बैठक झाली. समायोजनाच्या दृष्टीनं त्याच्यामध्ये जवळजवळ दीड ते दोन तास चर्चा झाली. त्यांनी जे काही पर्याय ठेवलेले होते, त्या पर्यायाच्या अनुषंगानं आणि चौदा मार्चचा जो जी आर आहे, त्या जी आरच्या अनुषंगानं आपण शासनाला हेच कळवलेलं आहे की आमच्या समायोजनाच्या ऑर्डर जोपर्यंत पडत नाहीत किंवा समायोजनाच्या नियुक्ती आदेश जोपर्यंत निघणार नाहीत, तोपर्यंत आपण हा संप कोणत्याही परिस्थितीमध्ये माघारी घेणार नाही. शासनानं जे काही सेवा प्रवेश नियम बदलायचे आहेत ते बदलावे, सामान्य प्रशासनचे त्याच्यावर काही घ्यायचे चेरे ते घ्यावे, परंतु जोपर्यंत कोणत्याही एका केडरच्या जोपर्यंत ऑर्डर पडत नाही, तोपर्यंत आपण हा संप माघारी घेणार नाही, हे आपण प्रशासनाला कळवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या माननीय आयुक्त यांनी आपली त्या संबंधीची बैठक घेतली. माननीय आयुक्तांनीही त्याबाबत विनंती केली की संप माघारी घ्यावा, आम्ही बैठका लावतो. परंतु माननीय आयुक्तांनाही आपण याच पद्धतीने संदेश दिलेला आहे की जोपर्यंत समायोजनाच्या ऑर्डर शासनाकडून निघत नाही आणि कर्मचाऱ्यांचं समावेशन होत नाही, तोपर्यंत हा जो आंदोलन जे आहे ते आंदोलन कोणत्याही जिल्ह्यामध्ये बंद केलं जाणार नाही. आणि माझ्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे, आपण ह्या संपाच्या अनुषंगानं सर्वांनी संघ.